आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. अकोले तालुक्यातील धामणगाव पाट अकोले रस्त्यानं देशी दारू घेऊन जाणारी कार अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकानं पकडली आहे. तर या कारवाईत पोलिसांनी 4,81,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी दादासाहेब लोंढे, संदीप दरंदले, अशोक गाडे, राजेंद्र बिरवदे यांनी ही कारवाई केली आहे. तर या कारवाईत स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 05 BS 5635 ही जप्त केली गेली आहे. या प्रकरणी अक्षय मारुती वाघचौरे राहणार परखतपूर, तालुका अकोले आणि त्याचा जोडीदार राजेंद्र बाळासाहेब तांबे राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर तसेच अभिजित रणशूर राहणार संगमनेर अशा तिघांवर अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला गेला. पोलिसांनी या कारवाईत 61,950 रुपयांची देशी दारू जप्त केली असून जवळपास 4,81,950 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यामध्ये अक्षय मारुती वाघचौरे, राजेंद्र बाळासाहेब तांबे आणि अभिजित रणशूर या तिघांवर गुन्हा दाखल केला गेलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.